शिक्षण दहावी बारावी असो आय टी आय बारावी असो आय टी आय पदवी उत्तम रोजगारासाठी कौशल्य हवे वाजवी हो संधी उमेद बाराला करिअरच्या सुरुवातीला मोठ्या प्रमाणावर सर्व लोक या ठिकाणी आलेले आहेत कुशल रोजगार क्षम घडवण्यासाठी आपण अकरा हजार सहाशे कोटीची मुख्यमंत्री रोजगार निर्मिती कार्यक्रमातून पन्नास हजार नव्या रोजगार निर्मिती टार्गेट आहे ते म्हणाले एक लाख लोकांना मुख्यमंत्री नारी शक्ती अभियानातून महिलांना उद्योग आणि रोजगाराची संधी महिला बचत गटाला आपण सक्षम करतो आणि म्हणून हे डबल इंजिनचं सरकार या राज्यामध्ये बुलेट ट्रेनच्या स्पीडने काम करत आहे आणि म्हणून या डबल इंजिन सरकारचा लोकांना डबल फायदा झाला पाहिजे अशा प्रकारचा आमचा संकल्प आहे बाळासाहेब सांगायचे नोकऱ्या मागण्यापेक्षा नोकऱ्या देणारे आज तुम्हाला सांगायला आनंद वाटतो आणि स्किल डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आपण रोजगार देणारे हात पण तयार करतो देश भरामध्ये दे। एक वेगळी लाखो स्थाना निर्माण तसे आम्ही काम करतोय मुकीराम आणि प्रत्येकला काम हेच आमचं ध्येय आहे नमो महारोजगार meiaवा नमो महारोजगार meia